हे पहा मित्रांनो, हा चित्त दरवाजा आणि इकडून नाणे दरवाजा. इथून खालून गेलो की नाणे दरवाजा लागतो. तर आपण आज नाणे दरवाजाच्या इथून गडाकडे प्रस्थान करूया. चला, हे पहा मित्रांनो, कुठे एक बुरुज दिसतोय इथे ना. नाणे दरवाजाच्या इथे ना रस्त्याचं काम चालू आहे, गडाचंच काम चालू आहे पूर्ण. तर सामान येण्या आणण्यासाठी ना गाढवांचा उपयोग करतायत, वापर करतायत. आता विचार करा तुम्ही, रोपवेने का नाही केला, रोपवेने का नाही नेत आणत? रोपवेची परमिशन भेटली नाही म्हणून ह्याच्याने नेत आहेत गाढवांनी. हे आहे ना मित्रांनो, हे पारंपरिक चुना मळण्याचा घाणा. हे बघा, तुम्हाला इथे अजूनही दिसेल. हे बघा, हा पूर्ण असा राऊंड, म्हणजे इकडे हा इथून हे बघा, इथून अशी काठी टाकणार, इकडे बैल वगैरे लावणार आणि फिरणार. हा चाकासारखा आहे ना तो, त्याच्याने पूर्ण चुना मळला जायचा. पारंपरिक चुना मळण्याचा घाणा. हे बुरुज बोललो ना, हा आहे नाणे दरवाजा. हे बघा, हे बाजूबाजूला कामं चालू आहेत. जसं माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल मानगड किल्ला, त्याच्यावरही काम चालू होतं. तसंच आता रायगडावरही काम चालू आहे. हनुमानाचे मंदिर दर्शन घेऊ आणि पुढे जाऊ. आता चित्त दरवाजा, नाणे दरवाजा, तिथून येणारी एकत्र वाट इथे मिळते. या
जिजामाती समाधी खाली कशी नाही?
जिजामाता खाली, त्यांची तब्येत बरोबर नव्हती, खालीच राहत होते.
चित्त दरवाजाचा रस्ता
खाली, हा बरोबर.
वर रायगडकडे.
अजून दुपारच्या उन्हाचा प्रहर सहन करायचा आहे. करू जेवढं जमेल तेवढं आपण रायगडचं दर्शन घेऊ. पूर्ण रायगड तर फिरून होणार नाही कन्फर्म, आणखी रायगड पूर्ण बोलायला गेलं तर 100 एकरवर आहे. 100 एकर एका दिवसात पॉसिबल नाहीच आहे आणि आपल्याकडे एक दिवस पण पूर्ण नाही आहे. जमेल तेवढं बघूया आपण. फायनली मित्रांनो माझा रोज इथं पोचलो.
देशद्रोही कुत्ते कुत्ते मारो निघाला परिते देवा पावती पट्टे देव हजारी देव हस्तकी लढावा हाल हाल करा मुलुक बलवा मुलुक बला शमशेर झाली शमशेर झाली पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की.
तुम्हाला ना मित्रांनो तोफ दाखवतो. गडाचं काम चालू आहे, पण आपण जाऊया. आणि ही दुसरी हा आहे समोर टकमक टोक. आणि ना इथे बघा तर दिसतंय तुम्हाला, तर माझ्या मोबाईलची क्लॅरिटी एवढी नाही आहे. हे बघा इथे ना पायऱ्या आहेत, कधी गेलो नाही, बघूया जायला जमलं तर ट्राय करू, नाही तर पॉसिबल नाही होणार. कारण ना आमच्या गावात ना 2 दिवस HSL होती, हरवंडी सुपर लीग. त्या मॅच होते ना, तर आमच्या गावातली आणि आमचा बाजूचा गाव म्हणजे तो पण आमचाच गाव हरवंडी आणि हरवंडी कोण, या दोन्ही गावातली पोरं ना दिवसभर संध्याकाळी आणि रात्री तिकडे ग्राउंडवरच होती. तर 2 दिवसाचं जागरण आणि दिवसभर खेळणं, म्हणजे प्रत्येकाच्या मॅची 5-5 लीग बोलल्या तर 5-5 ओव्हरच्या 5-5 मॅची.
आणि ते एवढं करून दुसऱ्या दिवशी येणं जरा कठीण झालं आहे, त्यामुळे पाय वगैरे दुखतात नाही, जरा थकवा जास्त आला आहे, समजून घ्या. फायनली पोचलो. खूप थकल्यासारखा झाला, पण वर आल्यावर पूर्ण थकवा गायब. हत्तीसागर तलाव. पाणी सुकलं आणि त्याचं पाणी वापरतात गडाच्या संवर्धनासाठी, काम चालू असल्यामुळे. गडावरील आई शिरकाई देवीचे मंदिर
जरा विठ्ठल फोटो बारके हाय नका उभं राहा.
हे बघा,
उभं राहा लवकर.
हे जे तुम्हाला दिसतंय ना, हा गंगासागर तलाव. जेव्हा महाराजांचा राज्याभिषेक झाला, जे सात नद्याचं पवित्र पाणी आणलेलं, ते राज्याभिषेकानंतरला या तलावात सोडला. रायगडावरील बालेकिल्ला दाखवतो तुम्हाला, बालेकिल्ल्याचे दर्शन. हे बघा, रायगड वरील बालेकिल्ला. हा आहे पूर्ण बालेकिल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांचा बांधलेला रायगडावरील बालेकिल्ला. आणि हे बघा, इथून अशी वर जाऊन पायवाट आहे, म्हणजे भुयारी मार्ग टाईप, तेही तुम्हाला दाखवतो. चला, इथून वर जायला रस्ता आहे. हा बघा, असा आहे भुयारी मार्ग. येताना जरा सावकाश आहे. हे बघा, तर माझी हाईट जास्त आहे तर डोक्याला लागते, तर तुमची हाईट पण जास्त असेल तर काळजी घ्या, हे डोक्याला लागायचे चान्सेस खूप पडतील, काळजी घेऊन यायचं. हे राणी महल, हे राणी महल आहेत, असेच बाजूलाही आहेत, ते तुम्हाला दाखवतो. आपण राणी महल फिरतो, एक मिनिट यासोबत दाखवायचं तात्पर्य काय आहे माहिती आहे का? शिवकालीन बाथरूम. तेव्हाच्या काळात पण महाराजांची विचार धोरणं काय असेल ते फक्त विचार करा. पहिला राणी महल, तसेच हे बघा, हे पुढचेही सेम आहे.
हे बघा, हे असेच पुढेही आहेत. आता भेटू आपण.
हा रोपवेने येण्याचा मार्ग आहे.
हे आहे धान्य कोठार, हे आहे धान्य कोठार. एक, हा दोन आणि हे तीन. आणि यांचा धान्य कोठाराचा मार्ग इकडे ना खालती आहे. ते बघा मित्रांनो, धान्य कोठारासाठी बघा अष्टप्रधान मंत्रिमंडळ त्यांना फक्त जाण्यासाठी तिकडून मुभा होती. बाकीचे हे धान्य कोठारातून धान्य वरतूनच टाकायचे आणि वरतूनच काढायचे. हे फक्त त्यांना अष्टप्रधान मंडळांना तिथून जाण्याचा मार्ग होता. ते शिवाजी महाराजांचे जे अष्टप्रधान मंत्रिमंडळ होते ना, त्यांची राहण्याची जागा ही बघा ही. राजवाडा. मित्रांनो, राजवाड्याच्याच बाजूला राजदरबार आहे. आपण राजदरबाराच्या इथे जाऊ आणि तिथे महाराजांचा राज्याभिषेक झालेला ते दर्शन घेऊ. हा आहे राजवाडा. राजवाडा फिरताना ना कृपया करून आपली चप्पल ना हातात घ्या, जरा पवित्र जापा. बाकी सांगायचं काही नाही. आपले महाराज म्हणजे आपला देव इकडे राहिला आहे, त्याच्या ह्याच्यावरून चपलीने फिरणं योग्य चांगलं वाटत नाही. म्हणून कृपया चप्पल जरा काढा, एका साईडला ठेवा आणि फिरा बिंदास. हां, हा आहे राजदरबार. राजदरबारची खासियत काय होती, यांचा ना हा इको साऊंड होता, पूर्ण इकोसिस्टम बनलेला. आपण तिथून जरी आपण काही बोललो ना तरी महाराजांना पूर्ण ऐकायला जाईल क्लिअर. एक सुईचा तुकडा जरी तिकडे पडला पूर्ण शांततेत तरी तिकडे त्यांना आवाज जायचा. असा पूर्ण हे बनवलेला. आणि हा जो दगड आहे हे बघा, हा तेव्हापासूनच आहे. आणि हा दगड पूर्ण पूर्ण एक कातळ खोदून आणि हे बनवलेला तेव्हापासूनचा हे मधी उपयोगात नव्हतं म्हणून तो तसाच ठेवलेला. अशी काय दगड तेव्हापासूनच आहे. आता आलं होळीचा माळ आणि तिकडून जो आधीचा राईड जातो ना तो जातो वाडेश्वराच्या मंदिराकडे. तर आपण वाडेश्वराच्या मंदिराच्या इथे जाऊ, नंतरला परत इकडे येऊ. चला. आणि इथूनच खाली वाघ दरवाजाही आहे, तेही आपल्याला बघायला भेटेल का असा प्रश्न पडेल, कारण की खूप खाली चालायला लागतं वाघ दरवाजाला. ट्राय करू आपण जायला. वाघ दरवाजा फिरल्यावर मग आपल्याला परत फिरताना दुसरं मुश्किल होईल, कारण की खूप खाली जायला लागतं आणि परत वर येणं, एवढं परत चालायला आमच्या ताकद नाही आहे. आता आपण आलो आहे वाडेश्वराच्या मंदिराच्या इथे आणि हा आहे कुशारव्रत तलाव आणि हा आहे वाडेश्वराचं मंदिर. बघ आता या वाडेश्वराचं दर्शन घेऊन झालं, आता चाललो आपण वाघ दरवाजाला. वाडेश्वराच्या मंदिराच्या इथूनच खाली सरळ आलात ना हा कुशारव्रत तलाव हे बघा हा, आणि इथून खाली गेले ना का वाघ दरवाजाला रस्ता आहे, दाखवतो तुम्हाला. चला, आपल्या साह्यासाठी कुणीतरी मार्किंग पण केले वाघ दरवाजा खालती. चला, हा आहे जगदीश्वराचं मंदिर आणि इथून पुढे गेलात ना तर याच्या मागे तिकडे भवानी मातेचं मंदिर आहे, इकडे नाही याच्या मागे. आणि हा आधी आपण चाललो आहे वाघ दरवाजाला, असा इथून रस्ता जातो. चला फायनली तिथे पोहोचलो. आता तिथून वर यायचं आहे आपल्याला आणि पूर्ण उतरण आहे, तिथून परत वर यायला मस्त हवा तंग होणार आहे आपली. चला बघू. हा आहे वाघ दरवाजा आणि आता इथे सर्वीकडे रायगडवर पूर्ण काम चालू आहे, तसं त्या वाघ दरवाजाचंही काम चालू आहे, पाहू शकता. हा आहे वाघ दरवाजा आणि बाबाचं इथे कामच चालू आहे. परत वाघ दरवाजाची इथून वरतून होळीच्या मालावर आलोय. बोललेलो ना पूर्ण थकायला होतं, त्यात कडाकीचा ऊन, तरी तिथे जाऊन आलो. आता आलोय होळीच्या माळावर.
हे बघा, हा होळीचा माल आणि ते एक महाराजांची एक मूर्ती आहे. ही मूर्ती पहिली आपली राजदरबारात राज्याभिषेक झाला महाराजांचा, तिथे बसवलेली. नंतर तिला काढून इथे बसवली. त्याचं कारण पण सांगतो. हे बघा, महाराज जेव्हा जेव्हा सिंहासनावर बसायचे ना, कधीच त्यांच्या पायात ना चप्पल नसायची, पण या मूर्तीत त्यांच्या पायात चप्पल आहे. दाखवतो थांबा. त्याच कारणामुळे ही मूर्ती तिकडून काढून इथे स्थापित केली. आणि हा राहिला हा होळीचा माल. होळीच्या मालाच्या लगतच बाजारपेठ. ही पहा रायगडावरील बाजारपेठ. हे उंच असं त्यासाठी आहे की पहिले जे बाजारात माणसं यायचे ते घोड्यावरून यायचे, मग त्या ही हाईट त्यानुसार त्यांना सामान खरेदी करायला वगैरे इझी पडायचं आणि घोड्यावरून उतरायलाही नाही लागायचं, म्हणून ही बाजारपेठ अशी उंच आहे. जगदीश्वराच्या मंदिराच्या इथे आलो, नमन करू आणि पुढे जाऊ. आवाज थकल्यामुळे वाटतोय, बारीक आवाज येतोय, काय करणार, बोलायला पण आता जमत नाही, कॅपॅसिटी संपत आली, तरी प्रयत्न करतोय.
नाही नाही, ते पाश्चात्य संस्कृतीचा जास्त प्रभाव पडला त्यांच्यावर. हम्म. हवेत इंग्रजांचं विमान गेलं ना, ते त्यांच्यावर सावली पडली. आपला काढायचा तुमचं झालं, तुमचे राहिले.
आणि नाव वाचून घ्या मित्रांनो एकदा. श्री सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. चला मित्रांनो, महाराजांच्या समाधीचं दर्शन झालं. तिथून आता आपण चाललोय बाराटाकी. रायगड किल्ल्यावर असणारा एक भाग बाराटाकी. तर त्याला बाराटाकी का बोलतात ते तुम्हाला तिथे गेल्यावरच दाखवतो म्हणा, बाराटाकी असे का बोलतात. आणि सध्या माझ्या मोबाईलची बॅटरी पण लो झाले, तर आपण बाराटाकी करू, त्यानंतर टकमक टोक करू. समाधीस्थळ आहे ना, तिथून मागून अशी कच्ची पायवाट आहे, रस्ता बघा, नक्की हाच रस्ता आहे की नाही माहीत नाही. चाललंय तर खरे, रस्ता तर माहीत नाही. चाललंय शोधत शोधत भर उन्हात, आणि परत एवढ्या उन्हातून यायचं बोलला ना तर हातभर जाणार आहे आमची. ये रे बाबू सावकाश. जसं मी मगाशी बोललो, समाधी स्थळाच्या इकडे एक पायरी आहे आणि पायरीवर आपलं एक नाव आहे, श्री सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. त्याची गोष्ट अशी आहे की रायगड किल्ला जो बांधला आहे तो त्यांनी बांधला आहे आणि एकेकाळी म्हणजे बांधता बांधता अशी परिस्थिती निर्माण झालेली की किल्ला बांधायला आपल्याकडे पैसे नव्हते. तर त्यांनी असा विचार केला नाही की पैसे नाहीत तर काम नको करूया. त्यांनी स्वतःचे पैसे लावून तो काम पूर्ण केला. आणि तेव्हा महाराज मोहिमेवर होते. मोहिमेवर असताना त्यांनी तो काम पूर्ण केला. जेव्हा ते आले, महाराजांना किल्ला पाहून एवढा आनंद झाला, त्यांना एवढा किल्ला आवडला. ते हिरोजी इंदुलकरांना बोलले, तुम्हाला काय पाहिजे ते मागा, आम्ही तुम्हाला ते देऊ. त्या शब्दावर हिरोजी इंदुलकर बोलले, महाराज मला काहीच नको, फक्त माझी एक छोटीशी इच्छा आहे की या पायरीवर इथे मला माझं नाव लिहायचं आहे. त्याचंही कारण आहे, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला याल तेव्हा तेव्हा तुमच्या पायाची धूळ माझ्या मस्तकाला लागेल आणि हेच माझं मोठं भाग्य असेल, म्हणून तो नाव तिथे लिहिलेलं आहे. आणि आता आपण आलो आहे बाराटाकी. बाराटाकी तुम्हाला बोललेलो ना का, आता ते दाखवतो, थांबा. आता पाण्याच्या टाक्या मोजा किती आहेत. एक, ही दोन, ही तीन, इथे एक चार, इथे एक पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. ओके, अजून दाखवतो आहेत. हे बघा मित्रांनो, ही 11 आणि ही बघा तिथे 12. अशा 12 टाक्या इकडे गडावर खोदलेल्या आहेत, म्हणून याला 12 टाकी असं नाव दिलंय.
हे जे छोटंवालं दिसतंय ना हे, ते वाडेश्वराचं मंदिर जिथे आपण मागाशी गेलेलो, तिथून खाली उतरून असं पॅच बघा तुम्ही केवढा आहे ते डिस्टन्स. खाली उतरून आपण इथे आलेलो, इथे जो की वाघ दरवाजा आहे, तिथून परत असं वर गेलो, तिथून जाऊन ही बाजारपेठ वगैरे असा करत करत परत इथे महाराजांच्या समाधीच्या स्थळाच्या इथं आलो आहे. तिथून परत आपण आलो बाराटाकीच्या इकडे. बाराटाकी करून आता परत आपल्याला असं जाऊन तिकडे टकमक टोकाच्या इकडे जायचं आहे. ते पहा मित्रांनो, जो समोरचा टोक आहे ना इथला, हा आहे भवानी मातेचं मंदिर, भवानी काळा. आणि त्याच्या खालच्या पॅचला मध्येच भवानी मातेचं मंदिर आहे. आणि इथून शक्य नाही आता सध्या आपल्याला जायला एवढ्या लांब. आता आपण जाऊ सरळ टकमक टोकाकडे. चला, मगाशी त्या चिमुरड्याने एक प्रार्थना बोलली. कमी वयात एवढा सुंदर आणि असे संस्कार खरं आपल्या पोरांना आपण केलेच पाहिजे. धन्य तो आईबाप, धन्य ती माऊली ज्यांनी त्या पोराला हे शिकवण दिले. त्या पोराची प्रार्थना जर तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करा. एवढ्या उन्हात माझा छोटा भाऊ, त्यांनी खूप मदत केली. बिचारा दमला पण हार नाही मानला ना, एवढं फिरायचं उन्हातून तर. हे आहे टकमक टोक, रायगडावरील टकमक टोक. तर मित्रांनो, हा आहे टकमक टोक. आता जी मगासून तुम्हाला दाखवले ठिकाण आहे ते आवडले असतील तर सांगा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. काय चुकलं असेल तर मनापासून माफी मागतो, छोटं समजून माफ करा. आणि मी माझा ब्लॉग इथेच संपवतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. धन्यवाद, काळजी घ्या आणि असंच तुम्ही तुमचा किमती वेळ मला दिला त्यासाठी मनापासून आभार.